धडा. चनिया. हा आपला चणिया. चणिया तुमच्याच वयाचा आहे. तो गावात राहत नाही. तो रानावनात राहतो. डांबरी रस्ते त्याने पाहिलेले नाहीत, मग आगगाडी आणि मोटार यांची तर गोष्टच सोडा. चणिया ज्या ठिकाणी राहतो तिथल्या पाऊलवाटा त्याला बिनचूक माहीत आहेत. जंगलातील झाडनझाड त्याच्या ओळखीचे आहे. तुम्ही त्याला विचारले तर साऱ्या झाडांची नावे तो तुम्हाला पटापट सांगेल. कोणत्या झाडाला फळ केव्हा येते, त्याचा रंग कसा असतो, ते गोड असते की आंबट असते, या साऱ्या गोष्टी चणियाला ठाऊक आहेत. जंगलात कोणत्या झाडावर कोणते पक्षी असतात, त्यांची घरटी कशी असतात, याचे वर्णन तर तो खूपच छान करतो. त्यांच्या कितीतरी गमतीजमती तो सांगतो. वेगवेगळ्या पक्ष्यांच्या आवाजांची हुबेहूब नक्कल करावी तर ती या चणियानेच. रानावनात भटकणारे प्राणी हीच चणियाची दोस्त मंडळी. हत्ती, वाघ, अस्वल, रानरेडा, रानडुक्कर, वनगाय असे कितीतरी प्राणी जंगलात असतात. त्या सर्वांची चणियाला बिनचूक माहिती आहे. प्राण्यांच्या पावलांच्या ठशांवरूनही चणिया ते ठसे कोणत्या प्राण्यांचे असावेत हे सहज सांगू शकतो. जंगलातल्या सर्व प्राण्यांबद्दल चणियाला फार फार प्रेम वाटते. ते प्राणी चवताळून कधी अंगावर आले तर त्यांच्यापासून तो आपला बचावही करून घेतो. हे चणियाचे घर. घर कसले? ही तर गुहाच. ही गुहा म्हणजेच चणियाचे घर. यात किती काळाकूट अंधार आहे पाहिलेत? या घरात सतत एक दिवटी तेवत असते. त्या दिवटीच्या उजेडात घरातील सारी कामे चालतात. चणिया आणि त्याचे सगळे भाऊबंद काम करून मिळेल ते खाऊन कसेबसे जगतात. ते डोंगराच्या उतरणीवरील जमीन तयार करतात. नांगर आणि ट्रॅक्टर त्यांना माहीत नाही. ते जमीन खणतात, माती मोकळी करतात आणि लागवडीसाठी जमीन तयार करतात. पावसाळ्यात भात लावतात. भाताचे कोंब दिसू लागले की ते आपल्या शेताला काटेरी कुंपण घालतात. हरण आणि रानडुक्कर यांसारख्या प्राण्यांपासून पिकाला खूप जपावे लागते. त्यासाठी रात्रंदिवस शेताची राखण करावी लागते. पक्ष्यांचे थवे, माकडांच्या टोळ्या यांच्यापासूनही पिकाचे रक्षण करावे लागते. पिकाची राखण करताना चणिया सफाईने गोफणगुंडा चालवतो. तरीदेखील काही पक्षी आणि माकडे त्याची नजर चुकवून हळूच पिकात शिरतातच. पुरेसे पीक आले नाही तर कंदमुळे खाऊन चणिया आणि त्याचे भाऊबंद कसेतरी दिवस काढतात. चणिया आणि त्याचे भाऊबंद कधीही एकमेकांशी भांडत नाहीत. एकाचे सुख तेच साऱ्यांचे सुख आणि एकाचे दुःख तेच साऱ्यांचे दुःख. डोंगर, नक्षा, झाडीझुडी, फुलेफळे, पशुपक्षी हेच त्यांचे साथीदार.
जंगलातच ते लहानाचे मोठे होतात. जंगल हेच त्यांचे घर, जंगल हेच त्यांचे जग.
कविता ज्योत. आधी होते मी दिवटी, शेतकऱ्यांची आवडती, झाले इवली मग पणती, घरांघरांतून मिणमिणती, समई केले मला कुणी, देवापुढती नेवोनी, निघुनी आले बाहेर, सोडीत काळासा धूर, काचेचा मग महाल तो, कुणी बांधुनी मज देतो, कंदील त्याला जन म्हणती, मीच तयातील परिज्योती, बत्तीचे ते रूप नवे, पुढे मिळाले मज बरवे, वरात मजवाचून अडे, झगझगाट तो कसा पडे, आता झाले मी बिजली, घरे मंदिरे लखलखली, नाही ठाऊक काय पुढे, नवा बदल माझ्यात घडे, एकच ठावे काम मला, प्रकाश दयावा सकलांगला, कसलेही मज रूप मिळो, देह जळो अन जग उजळो.
ऐसे ही अपने पसंदीदा किताबें देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब और बेल आइकॉन को क्लिक कीजिए।